नमस्कार, मी Nitin Modhave. मी आम्ही श्रेयश मित्र मंडळातर्फे, श्री साई गणेश मंदिर आणि श्रेयश मित्र मंडळ यांच्यातर्फे आम्ही बदलापूर या ठिकाणी अनाथ मुलांना शालेय वस्तू आणि काही धान्य आणि खा खायच्या वस्तू त्यांना गिफ्ट असं द्या देण्यासाठी खास चाललेलो आहोत. तर क अशा आता तिथे जाईपर्यंत तुम्हाला दाखवू. कसं श्रेयश मित्र मंडळाच्या वतीने आम्ही हे सामाजिक कार्य करत आहोत आणि पुढे जाऊन तुम्हाला दाखवू, आश्रममध्ये जाऊन, अनाथ आश्रममध्ये जाऊन तुम्हाला तिथे काय कंडिशन आहे आणि आम्ही कशा प्रकारे वाटप करणार आहे ते तुम्हाला दाखवू. तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघावा हीच आशा आहे. दोन गाड्या निघालेल्या आहेत, बाबू सावंत, रोहन माने.
डोलो यार, कसले इकडे झालं डेव्हलप ना बाबा बाबा.
व्हिडिओ काय निघते हे बघ, इकडे बघ.
हा ना, काय व्हिडिओ निघते आहे.
मोडवे, इकडे बघ माझ्याकडे.
हा यार, आई शपथ,
पण अरे हे कसले झाले पण डोलो, आता तर लयच भारी झाले.
ढग वगैरे बघ.
किती फरक आहे बघितलं का फोनमध्ये?
हे हे ब्ल्यूवाला आहे की
हा, हीच ब्ल्यू वाली.
अरे मग इथे ठेव, इथे लावा, इथे लावा,
कुठे तिथपर्यंत ला- जाऊ शकते का रे गाडी मैदानापर्यंत?
इथे सर नाहीत का रे?
आहेत सर.
ते काय म्हणतात, गाड्या येत नाहीत फोर व्हीलर?
गाड्या पुढेपर्यंत नाही येणार.
त्या तबेल्याकडे थांबवलं ना घराकडे.
हा, मग ते बोलले तेच बोलते.
जवळ होतं. अरे मग फिरून फिरून परत परत इथून. चल तिकडे जाऊ. हे मा- लांब पडेल इथून, असं किती लांब पडेल हे?
तो जवळ पडेल.
तिकडचंच जवळ पडेल ते बाईक वर तर.
तुझ्या आई काय करणार, काय करत होता तुम्ही?
हे तुमचंच गाव आहे ना? तुम्ही ग- गावाला का इकडे? तुम्ही तुमचं गाव कोणतं आहे? पुण्याला कोणतं?
जुन्नर.
जुन्नर तालुका.
पास किती जण झाले रे? किती जण पास झाले? कोण कोण आणि फेल कोण कोण झाला तुमच्यापैकी?
आम्ही या अनाथ आश्रम आश्रमशाळेमध्ये आम्ही
फेल कोण कोण झाला त्यांनी हात वर करा.
या लहान मुलांसोबत नाश्ता करत आहोत.
फेल कोण कोण झालं? फेल झाले त्यांनी हात वर करा.
जे फेल झाले त्यांनी हात वरती करा.
फेल कोण कोण झाले हात वर करा बरं.
आणि बिंदास बिंदास.
करायचा बिंदास. अजून कोण?
लाल कलरची गाडी आहे पंचावन्न.
अजून कोण फेल झाला?
जा.
पास किती जण झाले हात वर करा.
वा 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 वा, शाबाश.
म्हणजे हा फेल झालाय आणि हात नाही वर केला.
<laughs>
ते त्या दोघी पण फेल झाल्या का मागच्या? फेल झाली.
तर इथे पण आहे. चला बघू जरा टाईट बसा, बघू जरा सरळ बसा.
बोला सर. ते सर बोलतात.
तर बघा मुलांनो, आज आपल्या निर्मला देवी चिंतामण दिघे आश्रमशाळेमध्ये श्रीयस मित्र मंडळ कल्याण पूर्व या ठिकाणचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी, त्याचबरोबर सावंत साहेब आज आपल्या या आश्रमातील सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी भेटण्यासाठी आलेले आहेत. त्याचबरोबर आज आपल्या आश्रमाला भेट देण्यामागचा उद्देश म्हणजे त्यांच्याकडे जो मंदिर आहे त्या मंदिर वार्षिक उत्सवानिमित्त आज या आपल्या आश्रमाला भेट देण्यासाठी आलेले आहेत. आणि त्याचबरोबर आज या भेटीच्या दरम्यान त्यांनी आपल्या आश्रमातील सर्व विद्यार्थ्यांना अन्नधान्य, वह्या, पुस्तके, त्याचबरोबर समोसा, जिलेबी, वेफर खाऊ म्हणून देखील त्यांनी आणलेलं आहे. आणि त्या ह्या श्रीयस मित्र मंडळ कल्याणपूरचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी आज आपल्या या आश्रमाला भेट दिल्याबद्दल आपण त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करू आणि सर्वांनी जरा जोरदार टाळ्या.
सर्वांनी thank you बोला. हो सर, हे घ्या. घ्या साहेब, सगळ्यांनी घ्या. चला घ्या, चालू करा.
चालू करा. बाळा, तुझं नाव काय? तुझं नाव काय? नाव सांग, सांग ना, काय नाव सांग लवकर.
घ्या, खाऊन घ्या. आवडलं का? कल्याणपूर्व कुठं आलं साहेब ते? कुठं आलं आपलं? हनुमान नगर का? नळदुर्ग. हां, तो किल्ला
काय ते काय ते
खंडोबाचं मंदिर आहे तिकडे.
ते नाही, नळदुर्ग किल्ला माहिती हो. त्याच्या पहिला काय लागतं? उमरगा.
नाही, उमरगा पुढे गेलं, पुढे गेलं त्याच्या अलीकडे.
उमरगाची.
आणि म्हणजे खरं म्हणजे कर्नाटकच्या बाउंड्रीवरच आहे नळदुर्ग.
नळदुर्ग कुठल्या याच्यात तुम्ही?
अं, बत्त्यामध्ये.
मी पण त्यातच कुठलं झालं तुम्ही?
हां, हो का? अं, बंजारा.
बंजारा काय झालं?
त्यांचं
बदलापूर या ठिकाणी आश्रमशाळा आहे, निर्मलादेवी चिंतामण दिघे आश्रमशाळा, लायन्स क्लब ऑफ घाटकोपर.
त्यांचं उद्घाटन होतं ते
इथे उद्घाटन केलं का लायन्स क्लबचं? ओके, एक मेला.
एक मेला केलं त्यांनी.
ओके,
त्यांनीच बांधून दिले दोन रूम, किचन रूम,
अरे वा, छान. हां हां, लायन्स क्लबने.
Lions club Ghatkopar. हां.
आम्ही या बाळांसोबत नाश्ता करत आहोत. खूप सुंदर असं अनुभव या ठिकाणी आम्हाला आलेला आहे. खूप छान वाटतंय या मुलांसोबत ना एन्जॉय करताना. गिफ्ट वाटून झालेलं आहे सर्वांना.
हा फोटो पण काढतोय. थांबा एक मिनिट बाबू, या या नाही बाई. ए हो, या ना तुम्ही या. हाय करा सगळ्यांनी. हाय हाय हॅपी. वाव, खूप छान असं यांच्यासोबत वेळ घालवला आहे. खूप छान मुलं आता ते जेवायला चाललेले आहेत. जेवण करून ते फायनली आम्ही आलेलो आहोत.